नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज्ञा ॲग्रो फार्ममध्ये. मित्रांनो, ही 6 पिल्लं 3.5-4 महिन्याची विक्रीसाठी आहेत आणि हा मल्टी कलरचा कोंबडा पण विक्रीसाठी आहे. तर ही पिल्लं बघू शकता, 2 ते 3 नर आहेत आणि मादे आहेत. तर खूप छान आहेत आणि ब्रूडिंगची गरज नाही आहे, खूप मोठी झालेली आहेत. आणि हा मस्तपैकी आपला मल्टी कलरचा कोंबडा खूप छान आहे, जबरदस्त आहे, कलरफुल आहे. तरी पिल्लं कोणाला पाहिजे असतील तर समोर दिसत असेल त्या नंबरवर कॉल करा. मित्रांनो, ही बघा, ही आपली दाढीवाली कोंबडी एक आहे आणि हा आपल्या पिल्लं आहेत. हा नर आहे ब्लॅक कलरचा. तर खूप छान आहेत, कलर खूप छान आहे. हे बघा, क्वालिटी बघू शकता तुम्ही. तर तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवर तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण का असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येतात रोज. तर ही पिल्लं क्वालिटी बघा, ग्रोथ बघा, खूप छान झालेली आहे. कोणाला पाहिजे असतील तर लवकर लवकर कॉल करून ही पिल्लं घेऊन जाऊ शकता. हे बघा, हे दाढीवाली कोंबडी आणि हे नर आहे आपला ब्रीडर, खूप छान आहे, मोठा आहे. हे बघा पिल्लं, मी आता तुम्हाला जवळ दाखवायचा प्रयत्न करतो. फ्री रेंज एरियामधली आहेत. हे बघा, गेले बघा. ही गलकट कोंबडी आपली, ही ब्लॅक आहे. हे बघा, छान आहे, गलकट अंड्यावरची आहे. ही पण आपण विक्रीसाठी आहे. असे नर पण लाल कोणाला पाहिजे असतील तर ते पण मिळू शकतात. ही दाढीवाली कोंबडी पण विक्रीसाठी आहे, कोणाला पाहिजे तर ही पण मिळू शकते. मित्रांनो, आता ही पिल्लं बघा आपली कुठे गेलेली आहेत, मी झूम करतो. हे बघा, मस्त खाल्लं आता ते, मस्त उभी राहिलेत नाही. बघा गलकट कोंबडी. मित्रांनो, इकडे बघू शकता आपला लॅब आहे ब्लॅक.